अहंकार तर रावणासारखा अहंकार होता, रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे. आणि तुम्हाला दोन तारखेला तेच काम करायचं आहे, तेच काम करायचं आहे.
कोणी हे म्हणालं असेल की तुमची लंका जाळून टाकतो वगैरे, आपण लंकेत राहतच नाही. आपण तर रामाचे अनुयायी आहोत, रावणाचे आहोत का? प्रभू श्रीरामांना मानणारा पक्ष आणि पक्षाचा उमेदवार भरत, अरे लंका तर हा पेटवणार आहे.
डहाणूमध्ये आपण सगळेजण एकत्र आलेला आहात, एका अधिकारशाहीच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात, अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात. अहंकार तर रावणासारखा अहंकार होता, रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे. आणि तुम्हाला दोन तारखेला तेच काम करायचं आहे, तेच काम करायचं आहे. आणि म्हणून जे जे भ्रष्टाचार संपवायचा आहे, या ठिकाणी विकासाला आणायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन की पुन्हा एकदा मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. जमिनीशी जोडलेला अतिशय गरीब, मेहनती आणि गरिबांसाठी रात्रंदिवस उपलब्ध असलेला हा अशा प्रकारचा राजू तुम्हाला आपण नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून दिलेला आहे. आणि म्हणून ये दोन तारखेला राजू मच्छी यांची निशाणी धनुष्यबाण आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांच्या ज्या ज्या निशाण्या आहेत या सर्वावर आपल्याला शिक्का मारायचा आहे. बटन, शिक्का नाही, बटन, बटन दाबायचं आहे. माझ्या लाडक्या बहिणींना माहीत आहे, लगेच बोले नाही बटन. आणि म्हणून लाडक्या बहिणींना मी एकच सांगतो, तुम्ही चमत्कार घडवू शकता. तुमचा चमत्कार आम्ही विधानसभेत पाहिलेला आहे. विरोधकांनी सगळे स्वप्न बांधले होती, परंतु तुम्ही त्यांची स्वप्न हा स्वप्न धुळीस मिळवली, चारी मुंड्या चित करून पुन्हा.
महाराष्ट्राचं सरकार एवढा पैसा देत आहे, ते योग्य हातांमध्ये गेलं पाहिजे. या पैशामध्ये कोणीही मधला वाटेकरी नको. या ठिकाणी आमची नगरपालिका ही उपकरण असेल तुमच्यापर्यंत तुमच्या हक्काचा विकास पोचवायला, तुमच्या हक्काचा पैसा पोचवण्याकरता ही नगरपालिका या ठिकाणी काम करेल. आणि म्हणूनच बंधू भगिनींनो, मी भरतला देखील सांगतो, आज भरतचा या ठिकाणी जन्मदिवस आहे. भरत, कोणी काही म्हटलं तरी चिंता करू नका. कोणी हे म्हणालं असेल की तुमची लंका जाळून टाकतो वगैरे, आपण लंकेत राहतच नाही. आपण तर रामाचे अनुयायी आहोत, रावणाचे आहोत का? बस, आणि तू तर भरतच आहे, रामाचा छोटा भाऊ. आता रामाच्या भावाची लंका असू शकते का? नाही. त्यामुळे अशा गोष्टी इलेक्शनमध्ये बोलाव्या लागतात, त्या मनावर घ्यायच्या नसतात. आपण जय श्रीरामवाले लोक आहोत. कालच धर्मध्वजा ही अयोध्येच्या मंदिरावर मोदीजींनी फडकवलेली आहे आणि त्या मंदिराचं कळसाचं त्या ठिकाणी स्थापना झालेली आहे. आणि मग प्रभू श्रीरामांना मानणारा पक्ष आणि पक्षाचा उमेदवार भरत, अरे लंका तर हा पेटवणार आहे. जे जे विकास विरोधी आहेत त्यांची लंका आमचा भरत पेटवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, आज आपल्या डहाणूमध्ये अनेक अडचणी आपल्या पुढे आहेत. एकीकडे डहाणू निसर्गाच्या संपदेने अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा सगळा परिसर आहे. आम्हाला डहाणूचा विकास करताना कुठेही इथल्या निसर्गाचा विनाश करायचा नाही. इथलं जे जैववैविध्य आहे, इथलं जे सौंदर्य आहे ते सगळं आम्हाला अबाधित ठेवायचं आहे. पण त्याचवेळी या सौंदर्याचा बागुलबुवा करून डहाणूचा जो विकास थांबलेला आहे त्याकरता आम्हाला अतिशय शाश्वत आणि सस्टेनेबल अशा प्रकारचे या ठिकाणी डेव्हलपमेंट कंट्रोल रूल्स तयार करून आणि युडीसीपीआर सारख्या ज्या काही आपल्या योजना आहेत त्या या ठिकाणी लागू करून डहाणूचा खुंटलेला आणि थांबलेला विकास हा आपल्याला निश्चितपणे सुरू करायचा आहे. आणि त्याकरता आम्ही एक मोठं अभियान हातामध्ये घेणार आहोत.